आवाज पहिलं तुमचं आधी म्हणणं मी खोडून काढतो की कुठेही महाराष्ट्रातला एकही प्रकल्प हा गुजरातमध्ये गेलेला नाही काही लोक नरेटिव्ह सेट करण्यामध्ये यशस्वी होत आहेत असं तुमच्या मला प्रश्नांना आता वाटायला लागलं पण कुठेही कोण गेलेलं नाही उलट तिकडच्या इकडे येत आहेत पहिली महत्वाची गोष्ट दुसरी महत्त्वाची गोष्ट की जे आमच्यावर आरोप करतायत की इकडचा प्रकल्प तिकडे गेला त्यांनी चार वर्ष हे अवॉर्ड घेतलं नव्हतं मी राजकीय बोललो नाही पण तुम्ही आता जो प्रश्न विचारला तसं उत्तर मी देतो ही अवॉर्ड द्यायची जबाबदारी त्यांची होती आणि हे अवॉर्ड करोनाच्या कालावधीमध्ये दिलं नाही मी समजू शकतो करोना हा दीड वर्ष होता नंतर का दिलं गेलं नाही पण शेवटी सरकारची मानसिकता असावी लागते सरकारनं याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि आज आम्ही सगळी अवॉर्ड या ठिकाणी दिलेली आहेत त्याच्यामुळं नवीन नक्की चालना एक्सपोर्टसाठी मिळेल आणि एक्सपोर्टच्या बाबतीमध्ये हे काय एक्सपोर्ट, का एक्सपोर्ट तीनशे कोटी चारशे कोटी हजार कोटीच्या बाबतीतलं नाही आहे तीस लाखाच्या धंद्यापासून तीस कोटीच्या धंद्यापर्यंत जे खरोखरच स्मॉल स्केलवाले एक्सपोर्ट करत आहेत त्यांची पाठ ठोपण थोपटण्याचा कार्यक्रम आहे त्याच्यामुळे तुम्ही जे सांगितलं की इकड इकडचा प्रकल्प तिकडे गेला असा अजिबात झालेला नाही उलट तीन लाख तीस हजार कोटीचे एमयू डावस्वर करून आम्ही परदेशी गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये आणलेली आहे संजय त्यांनी सबुण सबुण सब फोटो लिए मी यावर सांगितलं की आता या गर्दीमध्ये प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि प्रत्येकाची इच्छा ही प्रत्येकाबरोबर फोटो काढायची असते आणि महत्त्वाची भूमिका अशी आहे की स्वतः हे लोकांमधले आहेत लोकांमध्ये जाऊन ते काम करतात रस्त्यावर उतरून काम करतात जे लोकं कधी बंगल्याच्या बाहेर आले नाहीत त्यांना सेल्फी किंवा दुसऱ्याबरोबर फोटो काढणं हा काय माहीत नसावा असं मला वाटतं आणि म्हणून त्यांच्याबरोबर एखादा दुसरा कोणत्यावर उभा राहिला असेल आणि त्याला जबाबदार त्यांनी त्यांना धरावं कारण आत्ताच मी सोशल मीडियावर बघितलं की ज्यांनी आरोप केला त्यांच्याबरोबर देखील असे फोटोज आपल्या सोशल मीडियावरनं आणि इलेक्ट्रॉनिक मीडियावरनंच पब्लिश झाले त्याचं उत्तर त्यांनी देखील पहिलं दिलं पाहिजे अजितदा अभिनंदन आहे पण राष्ट्रवादीकडून शरद पवार गटाकडून हा निकाल जर त्यांच्या बाजूने लागला असता तर ते हे बोलले असते का या निकालामध्ये त्यांचा पराभव झाला आहे त्याला काहीतरी कारणं सांगितली पाहिजेत कोणावर तरी उड़ा खापर दा, को ते खापर फोडलं पाहिजे म्हणून अजितदादांकडे घड्याळ निशाणी आल्यानंतर स्वाभाविक कुठलेली लोक यांचं कौतुक कसं करतील त्याच्यावर मला असं वाटतं लोकशाहीतला एक भाग आहे तो त्यांचा मुद्दा आहे ना सुप्रीम कोर्टात जाणं हायकोर्टामध्ये जाणं त्यांचा निर्णय इंडस्ट्रीज कडन पिंपरी चिंचवड मध्ये इंद्रायणी नदीचे प्रदूषण होते त्यावर बैठक घेतली होती परंतु अजूनही आज देखील इंद्रायणीचं पाणी संपूर्ण फेसाळले इंद्रायणी आणि पवना नदीचा प्रोजेक्ट जो आहे तो तीन हजार कोटीचा आहे त्यासाठी डी पी आर तयार करायचा आहे तीन महिन्यापूर्वी मीटिंग घेतली होती पी एम सी नेमलेली आहे डी पी आर तयार झाल्यानंतर तो कशा पद्धतीनं त्यातला गाळ काढला जाईल घाण काढली जाईल ह्याच्यावर डी पी आर तयार होतो आणि त्याच्यानंतर ते टेंडर काढलं जाईल दोन महिन्यापूर्वी मिटिंग झाली कारण शेवटी लोणावळ्यापासून आपल्याला संपूर्ण ते जी काही घाण असेल किंवा मैला असेल जे काय झालं असेल इंडस्ट्रीमुळे असेल रिअल इस्टेटमुळे असेल ते सगळं आपल्याला साफ करायचं आहे आणि ते एक महिन्याच्या टेंडरमध्ये होणार नाही कारण त्याची टेंडर कॉस्ट जी आहे ती जवळजवळ दोन हजार ते तीन हजार कोटीपर्यंत जाणार आहे फार छोटा कार्यकर्ता आहे वाद मिटवायला तिन्ही पक्षांचे नेते जे आहेत ते सक्षम आहे त्याच्यामुळे तुम्हाला बातमी मिळणार नाही याची दक्षता आम्ही नक्की घेऊन सर्वे केला मी सर्वे असा केलेला आहे की महायुतीच्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा निवडून देतील आता पुढे नाही महाविकास आघाडीला नऊ जागा भेटणार राज्यामध्ये मी जो सर्वे केला त्याच्यामध्ये महायुतीला म्हणजे शिवसेना भाजप आणि अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अठ्ठेचाळीस जागा मिळणार आहेत असा मी केलेला सर्वे आहे